नमस्कार मंडळी, तर आज आपण विदर्भामध्ये बनवला जाणारा फक्त 1 वाटी बेसन पिठापासून संपूर्ण कुटुंबासाठी मस्त असा एक झणझणीत चमचमीत चवीलाही जबरदस्त असा एक पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत, हे बघा. त्यानंतर 2 सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हा कांदा आपल्याला भाजण्या अगोदर असा फोडून घ्यायचा आहे, हे बघा, म्हणजे आपला हा कांदा आतपर्यंत छान असा भाजला जाईल. त्यानंतर गॅसवरती मी अशी जाळी ठेवून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला एक कांदा आणि खोबरं ठेवून घ्यायचं आहे. आता हा कांदा आणि खोबरं आपल्याला आलटी-पलटी करत सगळ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि खोबरं मस्त असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर इथं आपला कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे. आपण आता खोबऱ्याचे तुकडे करून घेऊया. खोबऱ्याचे आपल्या बारीक तुकडे करून झाले की हा कांदा आणि खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, 1 इंच आलं, त्यानंतर मूठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे, हे बघा. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आपण आता हे मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, नाहीतर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. हे छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर हे बेसन पीठ मळताना थोडंसं चिकट असतं, हाताला चिटकू नये यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या बेसन पिठाचा मस्त असा घट्ट गोळा बनवून तयार झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलाय. आता ह्या गोळ्याचे आपल्याला समान 2 भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक गोळा आपल्याला हातावर ठेवून छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलपाटावर ठेवून याला आपल्याला लाटून घ्यायचंय. तर हा गोळा लाटण्या अगोदर आपण याला सुक्या बेसन पिठामध्ये बुडवून घेऊया आणि मग लाटून घेऊया, म्हणजे हा पोलपाटाला चिकटणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा बेसन पिठाचा गोळा लाटून झालेला आहे. हे बघा, इतका पातळ मी लाटून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला तयार केलेलं वाटण एक चमचाभर लावून घ्यायचं आहे. एक चमचाभर वाटण आपण यावरती लावून घेऊया. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. नंतर थोडंसं लाल तिखट यावरती भुरभुरायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याच्या आपण पट्ट्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. त्यानंतर मधोमध देखील एक कट लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर ह्या कट केलेल्या पट्ट्यांची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने करा, खूप टाईट गुंडाळी करू नका. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या गुंडाळ्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्या सगळ्या बेसन पिठाच्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपल्या तेलामध्ये छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे. तर काळ्या मसाल्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर 1 चमचा आपल्याला काश्मीरी लाल तिखट यात घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपला हा मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्या रश्श्याला मस्त अशी एक उकळी आणून घ्यायची आहे. आपल्या ह्या रश्श्याला छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला तयार केलेल्या बेसन पिठाच्या गुंडाळ्या घालायच्या.
गुंडाळ्या आपल्या सोडून झाल्या की याला छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या 5 ते 6 मिनिटं छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा मौसूद शिजलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या विदर्भामध्ये बनवल्या जाणाऱ्या पुंगळीच्या पातोड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.